समीर भाऊ, आता जिल्हा नियोजनची यादी आता प्रसिद्ध झाली.
ये ये तुला काम असेल तर ते कामावरून ये, तुला पेमेंट देऊन देतो.
आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे या विभागाचा खासदार म्हणून मी जिल्हा नियोजनमध्ये कामं मिळावे याच्याकरता मी पत्र दिले पत्र दिले जवळपास काही करोड रुपयाचे कामं त्या ठिकाणी दिले.
ये. नाही तर मग
परंतु समीर भाऊ, जिल्हा नियोजनची यादी प्रकाशित झाली आता एक तीन चार दिवसापूर्वी.
नाही तर सोडून देईन तिला.
या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून
कोण?
मी सुचवलेल्या कामापैकी एक काम सुद्धा पालकमंत्र्याने मंजूर केलं नाही. एक, not a single, not a single, एक काम नाही, एक काम, एक काम. अरे एक स्मशान शेड नाही दिलं हो, एक स्मशान शेड नाही. अरे आम्ही सुद्धा आतापर्यंत सत्तेमध्ये होतो. आम्ही सत्तेमध्ये असताना कधी भारतीय जनता पक्षाला इतका इतका दुजाभाव, हा ठीक आहे, आम्ही साठ घेतले असेल आम्ही सत्तेमध्ये असताना, पण चाळीस तुम्हाला दिले, हा इतिहास साक्ष आहे. आता नाही तर आतापर्यंत तुम्ही तपासून घ्या सर्व डीपीसीचे. हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचा जरी आमदार किंवा खासदार असेल त्याला सुद्धा काँग्रेसच्या पालकमंत्र्यांनी निधी दिलाय, पैसा दिलाय, परंतु आता तर पाच पैसे. जय श्रीराम. दुसरा विषय, आणि तुम्ही म्हणता सबका साथ सबका विकास, म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का? हा, आता अमर काळे जर कुठल्या समुद्रपूरसाठी पैसे मागितले असेल, तर माझ्या एखाद्या म्हणजे ग्रामपंचायतीसाठी पैसे मागितले असेल, तर हे गाव का बांगलादेशमध्ये आहे का पाकिस्तानमध्ये आहे, त्याचं उत्तर तरी पालकमंत्र्यांनी द्यायला द्यायला पाहिजे. आणि इतका दुजाभाव, इतका दुजाभाव आणि अशा पद्धतीनं कधी आम्ही या आतापर्यंत आमच्याही तीन टर्म झाल्या या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सुद्धा तीन टर्म म्हणून आमदार म्हणून काम केलेलं आहे. एक टर्म तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आता खासदार म्हणून या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा आहे, परंतु असा दुजाभाव समीर भाऊ कधी झाला नाही. त्यामुळे आता तालिका अध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करतो का पालकमंत्र्यांना सांगा का असं करू नका, तुम्ही घ्या ना, तुमचं सरकार आहे, तुम्ही जास्त.